आज आपण महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी केलेला जो परिपत्रक आहे, दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा बदल्याबाबत नवीन अपडेट या ठिकाणी आलेले आहे. ती नवीन अपडेट कोणती या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त विषयाबाबत आपणास खालीलप्रमाणे सूचित करण्यात येत आहे. एक, जिल्हांतर्गत बदली. अ जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस करिता जे शिक्षक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी वयाची त्रेपन्न वर्षे पूर्ण करीत असतील अशा शिक्षकांना विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत पात्र ठरवण्यात यावे. बघा, अगोदरची तारीख एकतीस मे दोन हजार पंचवीसची ठरवली होती. आता त्रेपन्न प्लस असतील, जे शिक्षक त्रेपन्न प्लस असतील त्यांच्यासाठी आता तीस जून दोन हजार पंचवीस ही तारीख ग्राह्य धरण्यात येणार आहे. फक्त त्रेपन्न प्लस असलेल्या शिक्षकांसाठीच, अदर शिक्षकांसाठीच जे एकतीस मे आहे तीच आहे. आता दुस दुसरं, सन दोन हजार बावीसमध्ये ज्या शाळा अवघड क्षेत्रामध्ये सर्वसाधारण क्षेत्रामध्ये आलेल्या आहेत, बघा सन दोन हजार बावीसमध्ये ज्या अवघड क्षेत्रात घोषित केलेल्या शाळा होत्या अशा शाळांमधील तीन वर्षे सलग सेवा पूर्ण केलेल्या ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची विनंती अर्ज करूनही सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये बदली झाली नव्हती. बघा, जे विशेष अधिकार विशेष अधिकार बदली पात्र शिक्षक होते सन दोन हजार बावीसमध्ये अवघड क्षेत्रात कार्यरत कार्यरत केलेले शिक्षकांना त्यावेळेस त्यांनी विनंती अर्ज करूनही त्यावेळेस दोन हजार बावीस तेवीसमध्ये त्यांची बदली झाली नव्हती. अशा शिक्षकांना ग्रामविकास विभागाच्या दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील हे सर्व बदली प्रक्रिया अठरा जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार होणार आहेत. अनुक्रमांक एक पॉईंट सात पॉईंट दोन येथील तरतुदीनुसार सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदल्यामध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणून एक विशेष बाब म्हणून संधी द्यावी. म्हणजे बघा, त्या शिक्षकांना दोन हजार बावीस तेवीसमध्ये विनंती अर्ज करूनही त्या शिक्षकांना बदली झाली नव्हती, त्या शिक्षकांना परत यामध्ये एकदा संधी देण्यात येणार आहे दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदल्यामध्ये. त्यांना बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणून एक विशेष बाब म्हणून संधी द्या देण्यात यावी. नंतर तसेच या विभागाच्या पत्र क्रमांक जी प ब अकरा पंचवीस आस्था एक चौदा दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील अनुक्रमांक एक येथे नमूद केल्यानुसार सदर शिक्षक टप्पा क्रमांक सात करिता बदली बदली पात्र होणार नाहीत. बघा, तो शिक्षक टप्पा क्रमांक सात टप्पा क्रमांक सात राबवणार आहे, तो अवघड क्षेत्रातील उरलेल्या ज्या काही शाळा असतील त्या शाळांमध्ये त्यांना समाविष्ट करणार आहेत. परंतु अगोदर त्यांना ब अगोदर त्यांनी अवघड क्षेत्रामध्ये काम केलं असेल तर त्यांना या ठिकाणी आता परत त्या अवघड क्षेत्रामध्ये काम करावं लागणार नाही.
सर्व जिल्हा परिषदांनी विस्तार अधिकारी, शिक्षण केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक पदाच्या पदोन्नतीची कार्यवाही जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा बदलीपूर्वी तातडीने पूर्ण करावी. बघा, कोणत्याही परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदला जिल्हा अंतर्गत आणि आंतरजिल्हा बदलीपूर्वी ज्या जिल्हा परिषद म्हणजे केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, विस्तार अधिकारी शिक्षण म्हणजे केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक यांच्या पदो पदोन्नती करणे कोणत्याही परिस्थितीत परिस्थितीत त्यांची प पदोन्नती करावी लागणार. त्याच्यानंतरच बदली जिल्हांतर्गत आंतरजिल्हा बदलीपूर्वी तातडीने पूर्ण करण्यात यावी. म्हणजेच थोडक्यात पदोन्नती अगोदर होईल, त्याच्यानंतर जिल्हांतर्गत आंतरजिल्हा बदली होईल. अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्याबाबत टप्पा क्रमांक सात राबवण्यात यावा. बघा, जो टप्पा क्रमांक सात आहे तो अवघड क्षेत्रातील रिक्त भरणे रिक्त पदे भरण्यासाठी आहे. तथापि त्यापूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी जिल्ह्यातील अपेक्षित रिक्त जागा निश्चित करताना निश्चित करताना समानीकरणासाठी रिक्त ठेवायची पदे विविध तत्वानुसार निश्चित कराय करण्याची कार्यवाही तातडीने पूर्ण करावी. बघा, जे समानीकरण रिक्त जागा ठेवावं लागणार आहेत. पुढचं पाहूया या ठिकाणी आपण. पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांनी विनंती केल्यास त्यांना विशेष संवर्ग एक मधून बदली पात्र ठरवण्यात यावे. बघा, अगोदरचा जो GR होता त्यामध्ये जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख होता की जे शिक्षक येत्या शैक्षणिक सत्रामध्ये रिटायर होणार आहेत त्यांची बदली होणार नव्हती. मात्र यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. जे शिक्षक सेवानिवृत्त होणार आहेत येत्या शैक्षणिक वर्षात त्यांना देखील संवर्ग एक मधून बदली पात्र ठरवण्यात यावे, जर त्यांनी अर्ज केला असेल तर, विनंती केल्यास. नंतर आंतरजिल्हा बदली काय सांगते सांग आंतरजिल्हा बदली संदर्भात काय आलेले ते पाहूया. सन दोन हजार पंचवीस या वर्षात नवीन शिक्षक पदभरती होणार असल्यामुळे विभागाच्या तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये सूचित केल्यानुसार दिनांक तेवीस मे दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील दोन पॉईंट आ दोन पॉईंट आठमध्ये नमूद आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना जिल्ह्यातून बाहेर जाण्याकरता रिक्त पदांची टक्केवारी दहा टक्केपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. बघा, आपल्या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात जाण्यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये दहा टक्केपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. ही अट आंतरजिल्हा बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस करता ही अट शिथिल करण्यात येत आहे. बघा, असं काही नाही, आता दहा टक्के कमी असणे आपल्या जिल्ह्यामध्ये रिक्त जागा असणे आवश्यक नाही. ही अट आंतरजिल्हा बदलीसाठी दोन हजार चोवीस पंचवीस करता अट शिथिल करण्यात येत आहे. तथापि शिक्षकांना कार्यमुक्त करण्यापूर्वी नवीन शिक्षक पर्याप्तपणे उपलब्ध झाल्याची खात्री करणे आवश्यक राहील. मात्र तो आंतरजिल्हा बदली करत असेल शिक्षक, तर त्या त्यांच्या जागी दुसरा शिक्षक उपलब्ध असणे देखील आवश्यक आहे. आंतरजिल्हा बदलीसाठी दिनांक तीस सप्टेंबर तीस सप्टेंबर रोजीची निश्चित केलेल्या पटसंख्येच्या आधारे मिळवलेल्या मिळालेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त जागा दर्शवण्यात याव्यात. बघा, पंधरा मार्च दोन हजार चोवीसची संच मान्यता या ठिकाणी लागू आहे. बघा, आंतरजिल्हा बदलीसाठी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीची जी पटसंख्या असेल त्या पटसंख्येनुसार आंतरजिल्हा बदली होणार आहेत. तसेच सदर संच मान्यतेनुसार ज्या जिल्हा परिषदामध्ये शिक्षक अति अतिरिक्त असतील अशा जिल्हा परिषदेमध्ये अन्य जिल्हा परिषदेतील शिक्षकांना आंतरजिल्हा बदली अनुदेय असणार नाही. बघा, या या ठिकाणी असे म्हटलेलं आहे, सदर संच मान्यतेनुसार ज्या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक अतिरिक्त असतील, बघा, सदर संच मान्यतेनुसार म्हणजेच पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेनुसार ज्या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक अतिरिक्त असतील अशा जिल्हा परिषदेमध्ये अन्य जिल्हा परिषदेतील शिक्षकांना आंतरजिल्हा बदलीसाठी अनुदेय असणार नाही. म्हणजेच त्या जिल्हा परिषदेमध्ये अगोदरच शिक्षक त्या ठिकाणी अतिरिक्त आहेत आणि परत त्या शिक्षका आणि त्या त्यांच्या जागेवर आंतरजिल्हा बदली शिक्षक अनुदेय असणार नाही. अशा प्रकारे या ठिकाणी GR निर्गमित झालेला आहे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.